भाजपाची रणनीती पहिली अशी अजिबात नव्हती. ते Devendra Fadnavis म्हणजे भाजपला संपायला आलेला माणूस. भाजपमधले सुद्धा अर्धे संपले त्यांनी. त्यांनी ते ते नितीन गडकरी साहेब दिल्ली सोडित नाहीत. खडसे साहेबाचं टंबाळा वाजलं, ते मुनगंटीवार भाऊ तर ते सापडानाच कुठे आहेत. असे तुम्हाला यादीत देईन भाऊ मी, किती कार्यक्रम लावलेत. ते फक्त सत्ता पाहिजे, ओबीसी नको, हिंदू नको. का नको म्हणतो मी? त्यांचे विचार, त्या फडणवीस साहेबांचे असे विचार काय आहेत? आधी म्हणत होते मग हिंदूचं रक्त आहे, हिंदुत्व. आता त्याचं रक्त बदललं, आता म्हणतो मग ओबीसीचं रक्त आहे. ते जायला. अरे बाबा, तो रक्त कोणाचा आहे आम्हाला एकदा सांगा यार. डीएनए आता उद्या कोणाचा म्हणतो सत्तेवर यासाठी काय माहित, आता कोणावर म्हणतोय. म्हणजे असा माणूस राज्याला घातक. क्लिअर असावा माणूस. यायला मी कसं म्हणतो, मराठ्यासाठीच लढणार, पण गोरगरीब ओबीसीवर शेतकऱ्यावर अन्याय नाही करणार. बघा, 27 तर शेतकऱ्याची कर्जमाफी करतो मला, केली का रे? शेतकरी काय ओबीसी नाहीत का? लाडक्या बहिणीत ओबीसी नाहीत का? किती फसवतो यार. चालता चालताच फसवतोय, कोणाला फोडीत आहे, कोणकडे टाकीत आहे, त्याला मागं जोडीत आहे दुसरा. हा, येवल्यावाल्याला जोड केला त्यांनी, येवल्यावाल्याला कळालं हळूहळू. हा, इकडचा जोड करून ठेवलाय त्याला लगेच. इतकं लय चाबरा आहे तो माणूस. म्हणजे फडणवीस म्हणजे लय चाबरा माणूस. कवा कोणाला काय जोड उठीन भरोसाच नाही त्याचा. आणि सगळ्याला तिकडे घेतलंय, सगळे सापडून आणलेत. प्रत्येक जातीचा एक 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 उभा करतो आणि पुन्हा दोन दोन उभा करून. हे राजकारण चांगलं नाही ना. आपण क्लिअर असावं. ओबीसीसाठी लढायचंय का हिंदूसाठी लढायचंय का शेतकऱ्यांसाठी लढायचंय का मराठ्यासाठी लढायचंय? नुसते सत्ता सत्ता सत्ता. याच्यामुळं मोदी साहेब अडचणीत येणार आणि भाजपचं सरकार राज्यातलं अडचणीत येणार तर फडणवीस साहेबांमुळे, एकट्या साहेबांमुळे.